पप्पा सांगा तुम्ही, असा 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 हात करून नाही बोलायला, मी तिच्याशी बोलत नाही.
कर ना ग भाकरी बरोबर कर.
हॅलो गाईस, तुम्हाला माहिती आहे आज सकाळ सकाळ माझ्या मम्मीचे आणि माझे खूप झगडे झाले, खूप म्हणजे खूप भांडण झाले आमच्या दोघांचं. त्याचं कारण हे की मम्मी बोलती की तू केवढं काम करते, काहीच काम नाही येत तुला करता. तर ते त्याच्यावरूनच आमचे झगडे झाले. म्हणजे मी एवढं काम करून पण ती बोलते की तू काय काम करतीस, तुला काहीच काम येत नाही, तुला जेवण पण नीट बनवता येत नाही त्याच्यावरूनच. आणि मला मी एवढं चांगलं जेवण बनवून पण ती अशी नावं ठेवते, तर त्याच्यावरून मला खूप राग आला. तर म्हणून मम्मीचे आणि माझे खूप खूप भांडण झाले. तर आता पण आमचे आता झगडेच होणार आहे मला असं वाटते, कारण की आता मी जेवण बनायला बनवायला चालले किचनमध्ये आणि मम्मी पण भाजी बनवणार आहे किचनमध्ये. तर आमच्या दोघांचे एवढे झगडे होणार आहेत, तुम्हाला व्हिडिओमध्ये तर बघायला भेटत नसते. तर मी इथे कॅमेरा लावला आहे आणि आता तुम्ही बघा, तुम्हाला माझा आवाज येईल का नाही मला नाही माहिती, पण मी इथं कॅमेरा लावला. आता ती तिला माहिती नाही मी इथं कॅमेरा लावला. तुम्ही बघा आता आमचे कसे झगडे होतात, ते कसे काय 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 बोलते बघा तुम्ही. गेली तिकडं जसं काय कधी भेटलंच नाही खायला, तर सगळी खाली करून चालली. मी नाही तर लक्ष द्यायला, आपलं आपलं स्वतःच सगळं बघायचं, समजलं का?
अगे आधी हे विसरू नको, तुझ्या मम्मीने तुला सगळा स्वयंपाक शिकवलाय, कळलं ना?
खूप मस्त, खूप मस्त.
हम्म.
तू मला ना काय शिकवलंच नाहीये, सगळं जेवण तर पप्पांनी मला शिकवलं, समजलं ना?
भाजी करता लागली. हे कोणी शिकवलं तुला भाकरी करायच्या?
मी शिकले गावाहून, ते तू नाही शिकवलं.
हा, कधी गेलतीस गावाला का भाकरी शिकायला?
हा गेलते मी गेल्या वर्षी, तेव्हा शिकले समज. आणि दोन वर्ष आधीपासून मला भाकरी बनवता येतात.
गेल्यावर. हम्म.
पप्पाला माहितीये, तुला माहिती नाही. बरोबर
पप्पाला काय माहिती, सगळा स्वयंपाक मी शिकवलाय तुला, पप्पाला माहिती.
पप्पाने सांगितलंय, पप्पाने मला कसं जेवण बनवायचं ते.
हम्म. काय सांगितलं? हम्म.
तू तुला तर काय शिकवता आलं नाही मला.
काय शिकवायला आलं?
हा मग
पुरणपोळ्या कोणी शिकवल्या?
एकच पुरणपोळी शिकवली, त्याला दहा वेळा सोडून दाखवते की पुरणपोळ्या पुरणपोळ्या कोणी शिकवल्या, पुरणपोळ्या कोणी शिकवल्या.
पण शिकवली ना. ब्रेड ऑमलेट, सँडविच,
हा ते दरवाजा बंद कर, नाही तर पप्पा अजून बडबड करते की झगडे करत बसले किचन मध्ये. जा
सँडविच.
सँडविच एवढे एवढंच नाही शिकवलं की किती बोलून दाखवलं.
तुझ्या पप्पाला तरी काय येतंय?
काय नाही, काय नाही येत. म्हणून तर मला एवढं जेवण शिकवलंय बनवायचं, कसं बनवतात ते.
मी आले म्हणून तर पप्पाने तुला शिकवलंय. मी शिकवलं पप्पाला आधी.
पप्पा काय, या घरातले सगळे लोक आहेत ना, खूप चांगलं जेवण बनवतात, समजलं? आणि तू आता त्यांच्यापेक्षा पण चांगलं येत पण नाही, समजलं का? बोलतीस ते. माझ्या भाकऱ्या तर लोकांना एवढ्या आवडतात, तू काय शिकवलंस मला? काय शिकवलं?
तुझ्या मैत्रिणीला बोलव ना, दाखव ना भाजी खायला ना मम्मीची हातची.
पांचट भाजी बनवती, तुझ्यापेक्षा तर मी चांगली भाजी बनवते बाई.
वाव, क्या मस्त स्माइल आ रही है.
आणि इथं राडा करायचा नाही, समजलं ना? हा जा, इकडं राडा करायचा नाही. हा, चाकू काय दाखव, चाकू काय दाखवतीस, चाकू काय दाखवतीस? हा ग,
असं तुझ्या बापाने असं केलं ना,
हा असंच केलं, असंच केलं.
बस तशीच करत लाव, तशीच पाणी भाकरीला, बस करपून धरते सगळं.
चांगले तर बनतात, चांगले तर बनतात ना. हो पप्पा, इकडे या, इकडे या तुम्ही.
काय मग
चांगली भाकर नाही काही सांगा मला,
हिला तुम्ही स्वयंपाक शिकवला का? मी
तुम्हीच शिकवलाय ना पप्पा? हा मग
हे पप्पाने मी तुम्हाला शिकवलं ना, मी तुम्हाला शिकवलं ना स्वयंपाक?
हं? हा, मग
हा, मी पप्पाला शिकवलं म्हणून तुला.
किती खोटं बोलतात तुम्ही दोघं पण.
हम्म
मला एकटं पाडायला तुम्ही असं पप्पा करायला लागला.
भाकरी तुझ्या बापाने असं शिकवलं का तुला?
गावाहून शिकले मी, गावाहून शिकले.
हम्म कधी गेलती गावाला?
इथं हिला सांगा पप्पा, मी हिच्याशी बोलत नाहीये, हिला सांगा हे पसार आहे ना आवरून घ्यायला तिकडं, तिचा राडा तिला चांगला करायला.
काय बोलती तुम्ही बनवलेली शापूची भाजी सगळे करपा लागली आणि तिकडे जाऊन बेडरूम मध्ये खात बसली. तुला काय वाटतं का नाही? भाजी टाकून तिकडे गेले.
मी पप्पा मी असं काय बोललीच नाही पप्पा तिला.
काय खायला काय खायला बिस्किट
बिस्किट खायला लागले, भूक लागले म्हणून. तिथं स्वयंपाक कधी व्हायचा? मी कामावून आले, एवढं सगळं केलं. ती म्हणजे दे मी भाकरी बनवायला घेते.
ए मला दोनच हात आहेत, चार हात नाही येत मला.
मग येते ना भाकरी बनवते ना बेबीला
मग किती चांगलं बनवते ना पप्पा मी.
ती भाकरी.
पप्पा सांगा तुम्ही, असा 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 हात करून नाही बोलायला, मी तिच्याशी बोलत नाहीये.
कर ना ग भाकरी बरोबर कर ना. कशाला नावं ठेवतीस ग मला?
पप्पा माझी केस, पप्पा हिने मला असं वडून वडून टकलं करून टाकलंय.
हा,
सांगा तिला, मी जर टकली झाले ना माझी भरपाई ही करणार.
येत नाही ना जात नाही, फुकटचा भाव दाखवतीस.
हम्म हम्म
हम्म काय तरी येतं का तुला?
लय येतं मला जेवण बिवण बनवता, लय येतं.
काय येतं सांग बरं? लई येतं, लईच येतं फक्त.
हा पनीरची भाजी बनवल्यावर कशी चाटून पुसून खातीस ग.
कोणी आता तुझ्या हातची खाल्ली बी नाही अजून.
हो राहू दे, म्हणून तर आज मामाला आवडलेली माझ्या हाताची भाजी.
हम्म आणू मामाला आवडली ना, मला कधी चारलीस?
तुला चारायची पण पप्पाला एकदा चारून, पण तुला चारणार पण नाही.
हम्म नको चारू.
ले बघा पप्पा बोटा कशी करून दाखवते बघा.
अगं ए नको चारू गे फटाकडे, नको चारू, कळलं ना? हम्म तुझ्या भारी जेवण मला येतं म्हणा, समजलंस ना? आणि परत माझ्याशी पंगा घ्यायचा नाही ना, तू केसाला धरून धर.
केसाला धरून ते टाकलं नाही केलं ना तर बघ, कळलं ना?
बघितलं का? बघितलं? बघते तू कशी आहे.
नीलू ऐक, नीलू ऐक.
धर तिला बोल पहिला, तुला बोल दे पहिला, धर.
हा जा माझ्या अंगावर सगळं राड टाकून जा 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 जा. बघ की बिना कारण नुसतं झगडे करती, असंच करती. तुझा पसारा उचलते का बघ की आता मी उचलते का बघ बघ.
अगे नको उचलू गं, नको उचलू, बस तशी तिकडं.
बसलीस का तिकडे जाऊन आता माझ्यावर सगळं टाकून? हा मला बी दोनच हात आहेत, मी नाही करणार तुझा पसारा आवरणार नाही. बघ पसारा ठेवलास किचन मध्ये आणि मला काय साफ करायला ठेवलंस तू ते? हा स्वतः इथे येऊन फोन बघत बसले. पप्पा हे फोन दाखवू नका का, मी आधीच सांगते तिला, बोला आधी तिकडचा पसारा आवरायला. मी भांडे बिंडे घासणार नाही, मग भांडे नाही घासणार तर पसारा आवर तिकडचा आधी. ती भाजी बनवून तसंच ठेवलंस तू.
गौतमी गौतमी भाकर दे ना खायला मला,
मी नाही देणार, मला आधी तो पसारा आवर, मग तुला भाकर बिकर काय द्यायची ना मी देते, आधी ते आवर. आणि त्या आईला पण जेवण दे, तिला गोळ्या खायच्या दे लवकर.
मला भूक लागली, दे ना ग प्लीज.
सगळा पसारा आहे किचन मध्ये, असं पसारा ठेवलंस माझ्यासाठी.
तू दे ना आईला पण, मला पण दे ना.
लय मग कशी बोलत होती तुला काय येतं काय येतं काय, असे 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 हात करून करून बोलत होतीस. हा आता नाही पसारा आवर, मी असंच ठेवन बघ पसारा.
आता
कोण पण आलं ना मी त्यांना दाखवायला तसंच ठेवन.
ए पण आता येते ना तुला सगळं, दे ना.
तू कर तुझं काय. बघा गाईस हे पसारा, आता हे सगळा पसारा मी आवरणार आहे, कारण की ती तिकडं बसली. आलीस का बाई? आलीस?
आले ग, मला जेवायला दे ना प्लीज, प्लीज दे ना जेवायला, लय भूक लागली.
उपकारच केलेस आमच्यापाशी, इथपर्यंत येऊ. आधी हे आवर नाही तर मला आवरून दे.
नाही ग, आजच्या दिवस कर ना, येतं तुला सगळं काम करता कर कर. लय आगाऊ लागली.
हा मारती पण आणि बोलती पण. मी नाही देणार आता तुला, जा घे स्वतः काय घ्यायचंय ते. बघितलं काय? बघ कशी मारती ती मला. तू काय बोलत नाही तुझ्या सुनेला? हा एवढं मारती तुझ्या नातीला ती. इथं माझ्या अंगात आहे ना जीव आणि मला एवढं पण
मी जेवायला मागितलं आजच्या दिवस, तू देतीस का?
काय आता काय ते?
बेबी मस्त भाकरी केल्या का?
हम्म.
उगं उगं नको बोलू काय बी.
छान जमतात ग तुला. बरोबर आहे, गावीच जाऊन शिकले वाटतं.
आता उगाच नको काय काम करण्यासाठी लाडी गुडी लावून. ते आहे ते भांडे घास.
अय्या तू आजचे दिवस घास ना ग भांडे. शापूची भाजी पण मस्त बनवलीत ग.
मी नाही ते तुझ बनवलं, उगाच कशाला खोटं खोटं सांगतेस.
भांडे घासतील
माहितीच होतं मला तू सांगणार म्हणून. पाणी बिणी आणून दे तेव्हाच घासेन भांडे, नाही तर नाही.
देईन ना पाणी आणून. आजचे दिवस करा माय. इकडे